ठरलं तर मग मालिकेत आता मधुभाऊ जेलमधून सुटले असून आता अर्जुन आणि सायली आपलं प्रेम एकमेकांसमोर केव्हा व्यक्त करणार हा सिक्वेन्स चालू झालेला आहे. अर्जुन वात्सल्य आश्रमाची केस लढण्याकरता सायलीशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पद्धतीने लग्न करतो. हे कॉन्ट्रॅक्ट मधुभाऊंची तुरुंगातून सुटका झाल्यावर संपुष्टात येणार असतं. पण अर्थातच आता साधारण 2 वर्षांचा काल उलटून गेलेला आहे आणि हे दोघंही हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडलेत. मिसेस सायली सुभेदारांचं घर सोडून जाव्यात अशी अर्जुनची अजिबातच इच्छा नसते. त्यामुळे आता लवकरात लवकर आपल्या मनातील भावना बायकोसमोर अर्जुनला व्यक्त करायच्या असतात. यासाठी हे दोघं एका रेस्टॉरंटमध्ये भेटणार असल्याचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झालाय. अर्जुन सायलीला प्रपोज करण्यासाठी अनेक नवनवीन आयडियाज ट्राय करतो, पण त्या काही वर्कआउट होत नाहीत. अगदी पत्र लिहायचा प्लॅनसुद्धा त्याचा फेल ठरतो. आता शेवटी एका रेस्टॉरंटच्या रोमॅन्टिक माहोलमध्ये अर्जुन सायलीला प्रपोज करणार आहे. पाठीमागे मालिकेचं बॅकग्राऊंड गाणं अर्थात शीर्षक गीत वाजत असताना अर्जुनची एंट्री होते. सायली ज्या रेस्टॉरंटच्या टेबलावर नवऱ्याची वाट पाहत बसलेली असते तिच्यासमोर गुलाब आणि चाफ्याची फुलं ठेवलेली आपल्याला दिसतात. आता हे दोघंही एकमेकांकडे आतुरतेने पाहून आपल्या भावना व्यक्त करणार आहेत असं या प्रोमोमध्ये तरी पाहायला मिळतंय. अर्जुन सायलीला म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. या दरम्यान अर्जुन खिशातून अंगठीसुद्धा काढतो. तो आय म्हणणार आणि पुढे हा प्रोमो संपणार. त्यामुळे हा नवा प्रोमो पाहून प्रेक्षक आता तरी अर्जुन आणि सायलीने आपलं प्रेम एकमेकांसमोर व्यक्त केलं पाहिजे अशा कमेंट्ससुद्धा करत आहेत. अशातच आता स्टार प्रवाहाच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवरून आणखी एक प्रोमो समोर आलाय. याच्यामध्ये डिसेंबर म्हणजेच मनोरंजनाचा धमाका या आशयाच्या प्रोमोमध्ये सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सुभेदार कुटुंबियांसमोर येणार असल्याचं स्पष्ट होत आहे. कल्पना सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर घेऊन सर्वांसमोर येते. अर्थात यावेळी संपूर्ण सुभेदार कुटुंबीय उपस्थित असतात. अर्जुन आणि सायलीचा चेहरा मात्र पाहण्यासारखा असतो. त्यांचा चेहऱ्यावरचा रंग पूर्णपणे उडालेला असतो आणि अशातच कल्पनाची एंट्री होते. कल्पना म्हणते, हे घ्या तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स, आणि हे पेपर्स ती सायली आणि अर्जुनच्या तोंडावर उडवून लावते. एकीकडे अर्जुन आणि सायलीच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असताना दुसरीकडे प्रिया मात्र हा सगळा सीन मस्तपैकी एन्जॉय करत असते. ती दूर उभी राहून हसत असते, कारण सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं भांडं सर्वांसमोर फुटावं ही तिची मनोमन गेल्या अनेक दिवसांपासूनची इच्छा असते. यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य हे सायलीला सुभेदारांच्या घराबाहेर जाण्यासाठी कारणीभूत ठरेल की अर्जुन त्यांच्या लाडक्या मिसेस सायलींना अडवणार, हे आता मालिकेच्या आगामी भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.